प्राण जयाने वाहिला. महाराष्ट्राच्या शूरवीरांनो, तुम्हालाच पहिला घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा. बरे कापरे शत्रू हादरे धाकासे शिवरायाचा, तसेच बाजी वीर तानाजी धनाजी आणि संताजीचा. देशासाठी शूरवीराने झेंडा अटके पार रोविला. महाराष्ट्राच्या शूरवीरांनो, तुम्हालाच पहिला घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा. इंग्रजाची हक्कासाठी अनंत कान्हेरे लढला, तो दामोदर हरी चापेकर हाय मृत्युमुखी पडला. चिरडला गेला बाबू गेनू, चिरडला गेला बाबू गेनू, उभा रक्ताने न्हाईला. महाराष्ट्राच्या शूरवीरांनो, तुम्हालाच पहिला घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा. गोलत धाडी गावकर बंडू गोखले मुंबईसाठी बळी पडले. गोलतकरा सवे आणखी जे तीव्र हुतात्मे झाले. कवन करोनी जगदीशाने मुजरा तयाने गाईला. महाराष्ट्राच्या शूरवीरांनो, तुम्हालाच पहिला घ्या मानाचा मुजरा.
विद्यार्थ्यांनो, इंजिनियर व्हायचंय की डॉक्टर? स्मार्ट अकॅडमी आपल्यासाठी सुरू करत आहे MHT CETचा क्रॅश कोर्स. चला तर मग आपला प्रवेश लवकरच निश्चित करा. आमचा पत्ता: वसंत मार्केट, पहिला मजला, akole.